नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी 29% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
श्रीमंत बाळासाहेब ज्युबिली लायब्ररीतर्फे सरस्वती व्याख्यानमाला 3 ते 5 फेब्रुवारीला मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात होणार व्याख्यानमाला. मिरजेतील श्रीमंत बाळासाहेब ज्युबिली लायब्ररी व सरस्वती मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने 3 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी 2025 या कालावधीत सरस्वती व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे. या व्याख्यानमालेचा शुभारंभ सोमवार 3 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील सर यांच्या विजयभाऊ या विषयावर होणाऱ्या व्याख्यानानं होईल. त्यानंतर मंगळवारी 4 फेब्रुवारी 2025 रोजी प्राध्यापक युवराज पाटील हे उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. बुधवार 5 फेब्रुवारी 2025 रोजी प्राध्यापक समृद्धी जाधव यांच्या आईसाठी दोन शब्द, बापासाठी दोन शब्द या भावनिक व प्रेरणादायक विषयावर व्याख्यान होईल. सर्व व्याख्यानमाला बालगंधर्व नाट्यगृह इथं सकाळी 5 वाजता आयोजित केली आहे. व्याख्यानमालेत उपस्थित राहण्याचं आवाहन संस्थेचे अध्यक्ष व माजी स्थायी समिती सभापती सुरेश बापू आवटी यांनी केलंय. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष विजयराव गावडे, सचिव डॉक्टर प्रताप भोसले, खजिनदार श्री बाळासाहेब अस्वले, स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, संदीप आवटी, श्रीकांत महाजन, महेश पाटील आणि संस्थेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
श्रीमंत बाळासाहेब ज्युबिली लायब्ररीतर्फे गेल्या वर्षीपासून आपण सरस्वती व्याख्यानमाला आयोजित केलेली होती. आपण यावर्षी दुसरं वर्ष आहे, यावर्षी व्याख्यानमाला आयोजित केलेलं आहे. या व्याख्यानमालामध्ये 3 दिवस ही व्याख्यानमाला आहे. पहिला सोमवार दिनांक 3/2/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता व्याख्यानमालाचं पुष्प प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील सर यांचा असून त्यांचा विषय आहे विजय भाऊ. दुसऱ्या दिवशी मंगळवार दिनांक 4/2/25 रोजी प्राध्यापक युवराज पाटील यांचं दुसरे पुष्प फुटणार असून ते उद्याचा उज्ज्वल भविष्यासाठी हा त्यांचा विषय आहे. आणि शेवट दिवशी बुधवारी 5/2/2025 रोजी प्राध्यापक समृद्धी जाधव यांचे दोन शब्द आईसाठी आणि दोन शब्द बापासाठी असे आपण 3 दिवस व्याख्यानमाला बालगंधर्व नाट्य मंदिरमध्ये घेतलेलं आहे. आणि ह्या व्याख्यानमालासाठी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की या व्याख्यानमाल्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो.